नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, ladki bahin yojana याच्या खात्यात आज पैसे येणार आहेत मित्रांनो, याची मोठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, खात्यांची तपासणीसाठी प्रत्येकी एक रुपया ही तुमच्या खात्यात येणार आहे मित्रांनो, की तुमचा खाता जे आहे ते जे प्रोसेसिंगमध्ये आहेत सर्व आता खूप एक कोटी जवळपास फॉर्म आले ते सर्व त्यांच्या खात्यात एक एक रुपया पहिले अगोदर येणार आहेत मित्रांनो, की खात्या व्हेरीफाय करण्यासाठी की तेच खातं नेमकं आहे की नाही म्हणून. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननीच्या शेवटच्या टप्प्यात असून सोळा व सतरा ऑगस्टला रोजी सर्व भगिनींच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण करण्यात सरकार मानस आहे आणि ही प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय पार पडावी यासाठी तांत्रिक पातळीवर पडताळणी करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी एक रुपया तुमच्या खात्यात येणार आहे मित्रांनो. यावेळी उद्भवलेल्या काही तांत्रिक अडचणी तातडीने दुरुस्त करण्यात येतील आणि ही केवळ एक तांत्रिक पडताळणी असून याबद्दल कोणताही गैरसमज किंवा अपमानाला प्रचाराला बळी पडू नये याचीही विनंती केली आहे मित्रांनो. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा.